C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सदृढ व आरोग्याधिष्ठित पिढींसाठी सर्वांगीण प्रयत्न आवश्यक, नंदकुमार निकम. आरोग्याधिष्ठित पिढींसाठी सर्वांगीण प्रयत्न आवश्यक असल्याचं मत शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव नंदकुमार निकम यांनी व्यक्त केले. ते तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या नियामक मंडळाचे सदस्य धरमचंदजी फुलफगर हे होते. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे आणि शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय शिरूर, जिल्हा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आंतरशालेय मैदानी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. नंदकुमार निकम पुढे म्हणाले की आधुनिक जीवनशैलीत प्रत्येकाने व्यायामाला प्राधान्य देणे गरजेचं आहे. उत्साहात संपन्न होत असलेल्या या क्रीडा स्पर्धेसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या दरम्यान मनोगत व्यक्त करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के सी मोहिते म्हणाले, संस्थेच्या माध्यमातून अनेक क्रीडा सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत आणि त्यामुळे तालुक्यामध्ये क्रीडा संस्कृती रुजण्यास मदत होत आहे. या स्पर्धेसाठी तालुकाभरातून विविध शाळा व महाविद्यालयातून चौदाशे विद्यार्थी व हजार विद्यार्थिनींनी सहभाग घेतला असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. दिनांक अकरा व बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उपप्राचार्य एच एस जाधव, पर्यवेक्षक ए एस वनवे, जिमखाना विभाग प्रमुख डॉक्टर डी एच बोबडे, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर ए एम चव्हाण, शारीरिक शिक्षण वाय के आव्हाड, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणेचे उपाध्यक्ष जितेंद्र कुमार थिटे, शिरूर तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष शरद दुर्गे, कैलासराव खंडाळगे, किरण झुरुंगे, श्यामकांत चौधरी, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक दादासाहेब उदमले, सुप्रसिद्ध निवेदक प्रकाश चव्हाण, आरोग्य विभागाच्या टीमसह पोलीस विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये तालुक्यातील पंच्याहत्तर शाळा आणि बावीस कनिष्ठ महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर डी एच बोबडे, सूत्रसंचलन वाय डी वारे तर आभार डॉक्टर ए एम चव्हाण सरांनी मानले. स्पर्धा यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
आताच आमच्या सिटी बोरा कॉलेजचे शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे चिटणीस श्री निकम सर आणि सिटी बोरा कॉलेजचे प्राध्यापक प्राचार्य श्री मोहिते सरांनी आपल्याला कॉलेजविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. आज ह्या कॉलेजमध्ये ह्या जिमखान्यामध्ये सव्वीस फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. म्हणजे कबड्डीपासून ते फुटबॉलपर्यंत, फुटबॉलपासून बास्केटबॉल हे सर्व इथलची सुविधा आहे. मी तालुक्यातल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षण शिक्षक जे क्रीडा क्षेत्रामधले आहेत तालुक्यातले, त्यांना विनंती करतो की ह्या तालुक्यातल्यामध्ये जो काय शिक्षक क्रीडा स्पर्धा चाललेल्या आहेत त्यामध्ये स संस्कृ खेळाची स खेळ खेळाची संस्कृती वा वाढावी यासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि आपल्या ह्या शाळे सर्व तालुक्यातील शाळेंसाठी सिटी बोरा कॉलेजचं ग्राउंड उपलब्ध आहे, याचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा ही आपणास विनंती.
आज शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयाच्या मैदानावर शिरूर तालुका मुलं आणि मुली यांच्या मैदानी स्पर्धांचं उद्घाटन आज होत आहे. हे एक आनंदाची गोष्ट आहे. या निमित्ताने आमच्या शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या गव्हर्निंग काउन्सिलचे सदस्य श्री धरमचंदजी फुलपगार, या महाविद्यालयाचे प्राचार्य मोहिते सर, त्याचबरोबर या तालुका अध्यक्ष या क्रीडा प्रबोधिनीचे श्री दुर्गे सर, सर्वजण त्यांचे सर्व सहकारी इथं हजर आहेत. या निमित्ताने मी एक सांगतो की शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ आणि चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय या सर्वांनाच नेहमीच या विद्यार्थ्यांना या मैदानावर बोलवण्यामध्ये आनंद असतो, कारण हे मैदान या मुलांच्या खेळाच्या वाढीसाठी, त्यांच्या कौशल्याच्या वाढीसाठी निश्चितपणे उपलब्ध आहे. आणि या निमित्ताने मी जाहीरपणे सांगतो की सर्व विद्यार्थ्यांनी, तालुक्यातल्याच नव्हे तर जिल्ह्यातल्याही महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी या महाविद्यालयाच्या मैदानावर जरूर यावं. ही एक क्रीडा संस्कृती आहे आणि या क्रीडा संस्कृतीमधून अनेक प्रकारच्या उपशाखा निर्माण होतात. अनेकदा असा प्रश्न येतो की खेळामध्ये वेळ घालवणे म्हणजे वाया घालवणे असा विचार पालकांच्या मनामध्ये असतो. या सर्व पालकांना मी निश्चितपणे सांगेल की खेळातला वेळ कधी वाया जात नसतो. या निमित्ताने मुलांचं शारीरिक सदृढता, आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य या सर्व गोष्टी अत्यंत उत्तम पद्धतीने राहतात आणि त्यामुळे खेळासाठी वेळ देणं आणि त्यातून आपलं व्यक्तिगत आरोग्य उत्तम ठेवणं यासाठी मुख्यतः या स्पर्धा असतात. स्पर्धा एक निमित्त आहे, परंतु या निमित्ताने क्रीडा संस्कृती जपणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, असं शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ आणि शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाखा आणि तालुक्यातले सर्व क्रीडा अधिकारी आणि क्रीडा शिक्षक यांचं हे मत या निमित्ताने मी आपल्यासमोर मांडतो. धन्यवाद.
शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या चारुलता ताराचंद बोरा महाविद्यालयामध्ये आ, आ, या विद्यार्थ्यांच्या शिरूर तालुक्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांच्या स्पर्धा, मैदानी स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. मुले आणि मुली दोन्ही मिळून जवळजवळ दोन हजाराच्या आसपास एकूण विद्यार्थी या निमित्ताने खेळाडू या मैदानावर येणार आहेत. आणि या अनुषंगाने ज्या शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांनी ज्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या सर्व सुविधा आमच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आहेतच, पण त्याचबरोबर शिरूर परिसरातील सर्व विद्यार्थी युवकांसाठी खरं तर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणून संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. आणि <clears throat> खरं तर अशा प्रकारची क्रीडा संस्कृती निर्माण करणं आणि ती रुजवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळंच खरं तर आपला एकूणच जगाच्या पाठीवर जे काही आपण थोडं मागे पडलेलो आहोत खेळाच्या बाबतीमध्ये, त्याच्यात निश्चित मला वाटतं प्रत्येक अशा प्रकारच्या तालुक्यांनी, प्रत्येक शाळांनी अशा प्रकारची क्रीडा संस्कृती जर रुजवली तर निश्चित त्याचा पुढील जीवनामध्ये विद्यार्थ्यांना खूप चांगला उपयोग होऊ शकेल. याचे निश्चित अनेक अनेक फायदे क्रीडा खेळाचे निश्चित आहेत. मी आपल्या या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.